तुम्ही जर रत्नागिरीत असाल तर हा स्पॉट अजिबात मिस करू नका. आणि इथली तिकीट फक्त 30 रुपये आहे. म्हणजे मला वाटलंही नव्हतं एंटर करताना की 30 रुपये एंट्री फी असेल आणि आतमध्ये इतकं सुंदर असेल. खरंच छान वाटलं.
नमस्कार, मी रितुजा आणि Muktayan या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रत्नागिरी म्हणजे जणू रत्नांची खाण. एका बाजूला अथांग समुद्र आणि दुसऱ्या बाजूला इतिहासाची साक्ष देणारे विशालकाय गड. आज आपण आलो आहोत रत्नागिरीचा रत्नदुर्ग हा किल्ला पाहण्यासाठी. या किल्ल्यावर किल्ल्यासोबतच बऱ्याचशा गोष्टी आहेत पाहण्यासारख्या, जसं की सरकारने उभा केलेला हा सुंदर असा शिवसृष्टीचा उपक्रम. पण त्याआधी आपण किल्ला पाहून घेऊया. जिथून आपण प्रवेश करतो तो भाग म्हणजे बालेकिल्ला. किल्ल्याच्या या भागाचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. बालेकिल्ल्यातून आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला समोर दिसतं भगवती मंदिर. फार पूर्वी रत्नासूर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी कोल्हापूरच्या अंबाबाईने शंकराची तपश्चर्या केली. 2 वर्षाच्या तपश्चर्येनंतर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी महालक्ष्मीच्या साहाय्यासाठी 2 बहिणी उत्पन्न केल्या. महालक्ष्मीच्या त्या बहिणींपैकी एक म्हणजे श्री टेंबलाई देवी आणि दुसरी म्हणजे श्री भगवती देवी. 9 दिवस चाललेल्या युद्धानंतर श्री भगवती देवीने रत्नासुराचा शिरच्छेद केला. त्यानंतर अंबाबाईच्या सांगण्याप्रमाणे श्री भगवती देवी रत्नदुर्ग गडावर स्वयंभू रूपात राहिली. या देवीच्या वास्तव्यामुळे या किल्ल्याला भगवती किल्ला असंही म्हटलं जातं. आता रत्नदुर्ग किल्ल्याबद्दल बोलायचं झालं तर रत्नागिरी शहरापासून हा किल्ला 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्याचा आकार घोड्याच्या नालेसारखा दिसतो. किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे 120 एकर आहे. हा किल्ला तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढलेला आहे. रत्नदुर्गाची बांधणी फार पूर्वी बहामनी काळात झाली. 1670 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहांकडून जिंकून घेतला. 1755 मध्ये रत्नदुर्ग आंग्रे यांच्या ताब्यात होता, तर त्यानंतर तो पेशव्यांच्या अंमलाखाली होता. या किल्ल्यावर असणारं भगवती देवीचं मंदिर आणि इथून दिसणाऱ्या समुद्राच्या विहंगम दृश्यामुळे हा गड पाहायला खूपच सुंदर आहे. गडाच्या आग्नेय दिशेला जमीन आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी मिरकरवाडा हे बंदर आहे. किल्ल्यातील बुरुजांना खमक्या, मारठ्या, बसक्या, वेताळ, रडे अशी नावे आहेत.
या किल्ल्यावरचा आकर्षणाचा अजून एक विषय म्हणजे रत्नदुर्ग शिवसृष्टी. किल्ल्यावरून शिवसृष्टीकडे जाण्याच्या मार्गात अजून एक स्पॉट आहे, जिथून समोरचा समुद्र अतिशय विलोभनीय दिसतो. इथे बसून आपण तासन तास वेळ घालवू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतो सरकारने राबवलेला हा अतिशय सुंदर असा उपक्रम रत्नदुर्ग शिवसृष्टी.
रत्नदुर्ग फोर्टला लागूनच हे शिवसृष्टी म्हणून एक म्युझियम आहे म्हणू शकतो, किंवा इथे महाराजांनी जिंकलेल्या गडांचा किंवा शिवकालीन गाव आणि माझ्या पाठीमागे जी नौका तुम्ही पाहताय ही युद्ध नौका यांच्या प्रतिकृती बनवलेल्या आहेत आणि ते इतक्या सुंदररित्या बनवलेले आहेत आणि याची एंट्री फी फक्त 30 रुपये आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर रत्नागिरीत असाल, रत्नदुर्ग फोर्टला आलात किंवा रत्नागिरीत असाल तर हे दोन स्पॉट अजिबात मिस करू नका.
शिवसृष्टीत प्रवेश करण्यासाठी किल्ल्याच्या तटबंदीसारखं दिसणारं अतिशय भव्य आणि आकर्षक असं प्रवेशद्वार आहे. आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला समोर दिसते gurab युद्धनौका, बुरुज, दीपगृह आणि किल्ल्यांच्या प्रतिकृती. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. अनेक गड किल्ल्यांवर महाराजांच्या पाऊलखुणा आहेत. अनेक गड किल्ले महाराजांच्या इतिहासाची साक्ष देतात. महाराजांचा इतिहास प्रत्येकाने समजावून घ्यायला हवा या दृष्टिकोनातून उभारलेला हा सरकारचा एक खास उपक्रम. या ठिकाणी 8 जलदुर्गांसह रायगडचीही प्रतिकृती आहे. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पूर्णगड, खांदेरी, जंजिरा, सुवर्णदुर्ग, जयगड सारख्या किल्ल्यांची प्रतिकृती लक्षवेधी आहे. प्रत्येक किल्ल्याच्या प्रतिकृतीसमोर त्या किल्ल्याबद्दलची संपूर्ण माहिती आणि इतिहास लिहिलेला फलक आपल्याला पाहायला मिळतो.
इथे असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा 24 फूट उंच पुतळा पाहिला की मनात आपोआप मराठी असल्याचा अभिमान दाटून येतो. किल्ल्यांच्या प्रतिकृती अतिशय सुंदरपणे साकारण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रत्येक किल्ल्यातील लहान सहान बारकाव्यांचीही व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. महाराजांनी केलेल्या पराक्रमाच्या गोष्टी अभिमानाने पाहण्यासाठी आणि विशेषतः लहान मुलांना दाखवण्यासाठी हे एक खूप सुंदर ठिकाण आहे. गडांसोबतच आपल्याला इथं पाहायला मिळतं शिवकालीन गाव. हे आहे शिवकालीन गावातलं मंदिर. या शिवकालीन गावाच्या प्रतिकृतीत कच्च्या विटांचे व मातीचे भिंतीचे वाडे, गवताच्या छपराच्या झोपड्या, शेतकऱ्यांची व बलुतेदारांची वस्ती, तसेच मंदिरे व सार्वजनिक जागा या सगळ्या गोष्टी अगदी हुबेहूब साकारण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी दैनंदिन जीवनातील कामकाज, शेतातली नांगरणी, पेरणी, धान्य साठवण, पारंपरिक खेळ, महिलांचा स्वयंपाक या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळते आरमार युद्धातली gurab युद्ध नौका. ही नौका दिसायला अतिशय सुंदर दिसत असली तरी gurab ही एक मजबूत युद्ध नौका होती. या जहाजांची संरचना वैशिष्ट्यपूर्ण होती. मधल्या भागात विस्तृत आणि टोकांना निमुळती असल्यामुळे कमी पाण्यात ही सहज चालवता येत असे. जहाजेच्या दोन्ही बाजूला 6 आणि 9 पाऊंडर तोफा बसवलेल्या असत. ही जहाजे अतिशय जलद आणि मजबूत असत. 3 मस्तुलांची गुराबाची क्षमता 300 टन तर लहान gurab 150 टन भारवाहन करू शकत. हे सुंदर ठिकाण सकाळी 9:30 वाजल्यापासून रात्री 8:30 वाजेपर्यंत चालू असतं. या ठिकाणी 5 ते 12 वर्षाच्या मुलांना 15 रुपये तर 12 वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी 30 रुपये प्रवेश शुल्क आहे.
तर मग रत्नागिरीत असणारा हा रत्नदुर्ग किल्ला, रत्नदुर्ग शिवसृष्टी आणि भगवती मंदिर ही ठिकाणं आणि त्याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.